महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया परवा तेरणा कारखान्यावरती जो शेतकऱ्याच्या नावाने मेळावा झाला तो मेळावा मोठ्या अपेक्षेने शेतकरी आले होते की बारा वर्षापासून कारखाना बंद पडला होता हा कारखाना सावंत साहेबाच्या माध्यमातून चालू झाला आणि शेतकऱ्यासाठी काही योजना काही आशेचा किरण यामधनं आपला मिळेल या भावनेपोटी शेतकरी तिथं गेले परंतु तिथं गेल्यानंतर फक्त आणि फक्त हा शेतकरी मेळा नसून हा सावंताचा सा मेळा होता हे लोकांच्या बोलण्यातून सिद्ध झालं ज्या सावंतनी ओमदादावर तिथं टीका केली की हा खासदार मी निवडून आणला हा खासदार माझ्यामुळं झाला त्यांना माहीत नाही की परवा झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघातून त्यांनी लाखो रुपये खर्च करूनसुद्धा म्हणजे उमेदवाराचे वेगळे यांनी लाखो रुपये खर्च करूनसुद्धा तब्बल पंच्याऐंशी हजार मताची त्यांच्या मतदारसंघातून लीड मिळाली आणि लीड मिळाल्यानंतर ते म्हणले की नाही नाही मी अर्जनदा कामच केलं नव्हतं तर नेमकं यांची भूमिका काय आहे मांडूळ तरी दोन तोंड असतो यांचे तोंड किती आहेत रावणाचे दहा तोंड असते त्यापेक्षा सुद्धा जास्त तोंड असणारा हा माणूस प्रत्येक वेळेस वेगवेगळं बोलायचं प्रत्येक वेळेस वेगवेगळं बोलायचं आणि एक वडीलधारा माणूस आहे आपल्या पक्षात काम केलेलं आहे आपले सहकारी म्हणून काम केलेलं आहे त्या भावनेपोटी ओमदादांनी प्रत्येक वेळेस यांना उत्तर देण्याचं टाळलं परंतु समोरच्या माणसाला असं वाटतं आहे की आम्हाला काही बोलता येत नाही या आविर्भावात न राहता टीका करताना भान ठेवलं पाहिजे की ज्या कारखान्यावर तुम्ही चर्चा करता तो कारखानाच आदरणीय पवनराजे निंबाळकर साहेबांनी त्याचं एक्सपेन्शन असेल जे काही काम केल केले आहे ते जनतेला माहीत आहे आणि त्या जनतेने त्या केल्याच्या कामाची उतराई म्हणून कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पराकोष्टीनं विरोध केला असताना तब्बल साडेतीन लाख मतांनी ओमराजे निंबाळकर यांना निवडून दिलं परंतु आपलं झालं आहे कसं आपल्या मतदारसंघात जर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर त्याला म्हणायचं की सुपारी घेऊन आला का आणि इथं कळम दाराशिवमधल्या शेतकऱ्याला यायचं की तुमचं काही दुखतं आहे का तुम्हाला काही अडचण आहे का तुम्हाला जिथं निवडून दिलं आहे तिथल्या लोकांची समस्या अगोदर सोडवा आणि त्यानंतर आपण इकडली समस्या सोडवा प्रत्येकाला म्हणायचं माझ्या पक्षात मी तुला आमदार करतो की या दिल्यातील दिल्या जनता निश्चितच येणार आहे महिनाभरामध्ये बघणार आहे की आणि किती जणांची सुपारी घेऊन आमदारकीची तिकीटं फायनल करायचा प्रयत्न केला आहे ती जनता बघेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण लोकनेता आहे हे निश्चितच दाखवून देईल माझी या आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की यांनी दोन महिने आपल्याला जनसेवेसाठी राहिले आहेत तेवढं काम करावं दोन महिन्यानंतर आपल्याला या भागातील बूमपरंडा वाशिमातील जनता कात्रचा गाठ उतरू देणार नाही याची नोंद घ्यावी धन्यवाद आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा